पुरुषोत्तमपुरी येथे शेतात सोयाबीनवर फवारणी केल्याने सोयाबीन जळून गेले. नुकसान भरपाई मिळावी अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शेकापच्या वतीने देण्यात आला आहे. माजलगाव तालुक्यातील पुरुषोत्तमपूर या ठिकाणी 1.5 एकर सोयाबीनवर कीटकनाशक फवारणी केल्याने सोयाबीन जळाले आहे. तरी नुकसान भरपाई मिळावी अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा शेकापच्या वतीने देण्यात आला आहे. सदर इशारा सोमवार दिनांक 8 जुलै रोजी दुपारी 1 वाजता दिला आहे. माजलगाव तालुक्यातील पुरुषोत्तमपुरी शिवारामध्ये गट नंबर 23मध्ये बाळासाहेब शेंडगे या शेतकऱ्याच्या शेतात सदरील शेतकऱ्यांनी सूर्य कृषी केंद्रातून 1.5 एकर सोयाबीनवर फवारणी करण्यासाठी हे कीटकनाशक आणले होते आणि त्याची फवारणी केल्यानंतर सोयाबीन जळाले आहे. याची तक्रार कृषी विभागांना केली आहे. तात्काळ सदर कंपनीवर गुन्हा दाखल करून त्यांच्याकडून दंड वसूल करून तो शेतकऱ्याला देण्यात यावा. शेतकऱ्याचे यामध्ये लाखोंचे नुकसान झाले आहे, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा शेतकरी कामगार पक्षाचे नेते भाई ॲडव्होकेट नारायण गोले पाटील यांनी दिला आहे.
तर मी सूर्य कृषी सेवा केंद्र ह्या दुकानाहून तणनाशक आणलं फवारायला, साकेत कंपनीचं. तर फवारल्यानंतर मला हे हे झालं, रिझल्ट आला, तण जळलं सगळं. मी ह्याची तक्रार कृषी विभागाकडे दिलेली आहे, पण अजून कोणीही माझी दखल घेतलेली नाही. मला जर 15 तारखेच्या आत नुकसान भरपाई दिली नाही तर मी कृषी कार्यालयासमोर 15 तारखेला आत्मदहन करणार आहे.
पुरुषोत्तमपुरी गावच्या गट नंबर 23मध्ये आहेत बाळासाहेब शेंडगे यांच्या जमिनीमध्ये. या शेतकऱ्यांना 60 आर क्षेत्रावर सोयाबीनची त्या ठिकाणी पाण्याखाली लागवड केलेली होती. 30 दिवसाचं सोयाबीन असताना आदामा कंपनीचं साकेत नावाचं औषध त्यांनी फवारलं आणि हे सगळं सोयाबीन जळून गेलं. अगदी या शेतकऱ्याचं 1.5 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे आणि या शेतकऱ्यांना कृषी विभागाकडे तक्रार केलेली, परंतु कृषी अधिकाऱ्यांनी त्याची दखल घेतलेली नाही आणि म्हणून या शेतकऱ्यांना आत्मदहनाचं निवेदन दिलेलं आहे. आमची या ठिकाणी शासनाला विनंती की या शेतकऱ्याचं झालेलं नुकसान या कंपनीकडून वसूल करून या शेतकऱ्याला द्यावं, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन उभं करणार आहे.